मराठा आंदोलकांचे शरद पवार यांच्या निवासस्थानी जवाब दो आंदोलन. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, अजित पवार यांच्यानंतर आता मराठा आंदोलन थेट शरद पवार यांच्या पुण्यातील मोतीबाग या निवासस्थानी पोहोचले आहे. आरक्षणावर पवारांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आमचा आरक्षणाला त्या पाठिंबा राहील, पण त्या पण पवार साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं तर मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण भेटत असेल तर बाकीचा समाज या ठिकाणी नाराज होईल. तुम्हाला मी सांगत होतो, मराठा क्रांती ठोक मोर्चानं जी मोहीम हातामध्ये घेतली होती त्या मोहिमेच्या माध्यमातून आज आमचं आंदोलन या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. आणि जवळपास सर्वच्या सर्व पक्षप्रमुखांनी, मग उद्धव साहेब असतील, devendra fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, काँग्रेसचे असतील आणि आज पवार साहेब असतील, या सगळ्या लोकांनी जी जी भूमिका घेतलेली आहे येत्या 2 ते 4 दिवसाच्या आत मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी जाहीर आम्ही करणार आहोत. तर या कोणत्या कोणत्या पक्षांनी कशा कशा पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाच्या ठिकाणी.